सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये एक कप पाणी टाकून घेतलं. आता पाणी टाकल्यानंतर आपण चहा घालायची आहे. तर इथे मी दीड चमचा चहा ह्या पाण्यात घालून उकळून घेणार आहे. तर आता गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि चहा आपल्याला छानपैकी उकळून घ्यायचा आहे. चहा आपला छान उकळला आहे. आता चहा गॅस बंद करायचा आहे आणि चहा आपण गाळून घ्यायचा आणि ह्या चहा चहाला आपण एकदम थंड करून घ्यायचा आहे. तर आता हा बनवलेला चहा थंड होतोय तोसर आपण कोकमचा ज्यूस काढून घेऊया. तर कोकम मी इथे सात ते आठ कोकम घेतलेले आहेत. कोकम आपण भिजवून दोन तास ठेवले तरी चालतील, पण माझे हे दो कोकम जास्त तीन ते चार तास भिजवलेले आहेत. कोकम छान मस्तपैकी भिजलेले आहे. आता ह्या कोकमला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. कोकम आपल्याला पाण्यासकटच मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. तर कोकम टाकल्यानंतर आता आपल्याला गोडपणासाठी साखर घ्यायची. तर इथे मी खडी साखर घेतलेली आहे. माझ्याकडे ही दळलेली खडी साखर आहे, ती मी तीन चमचे टाकली आहे. थोडंसं म्हणजे पाव चमचा शेकलेल्या जिऱ्याचा पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि सात ते आठ लविंगा मी बारीक वाटून घेतलेल्या आहेत. हे सगळं मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळी पेस्ट काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला जी पेस्ट लागली आहे त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित धुवून हे पाणी पण आपल्याला घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं छान धुवून पाणी मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर ह्याप्रमाणे आपली पेस्ट तयार झालेली आहे. पेस्ट अजून घट्ट आहे म्हणून ह्याच्यात थोडं आणखीन पाणी घालूया. तर आणखीन वरून मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून कोकमची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर आता कोकमची पेस्ट छान मिक्स करून झालेली आहे. आता हे सरबत आपण कसं बनवायचं ते पाहूया. सरबत नाही, ह्याला ice-tea म्हणतात. तर ग्लासामध्ये सगळ्यात अगोदर बर्फ टाकून घ्यायचा. बर्फ टाकून झाला का दोन ते तीन पुदिन्याचे पानं घालायचेत. हे पुदिन्याचे पानं मी हाताने थोडेसे चिरून घेतलेत. पुदिन्याचे पानं टाकून झाले की जी जी आपण चहा बनवून घेतली आहे ती थोडी थोडी टाकायची आहे. चहा टाकून झाली का जे कोकमचं सरबत केलं आहे ते घालायचं.
तर कोकमचं सरबत पण घालून झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे एकदम थंड पाणी घातलेलं आहे. पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही ice-tea बनवून तयार झालेली आहे. कोकमची ice-tea प्यायला खूपच थंड असते आणि उन्हाळ्यासाठी तर खूपच छान चांगली असते. कोकमची ice-tea पिऊन पोटामध्ये थंडावा येतो आणि चवीला तर खूपच छान लागते. तर तुम्हाला माझी ही कोकमची ice-tea कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.